रायगड जिल्ह्यातील नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपले रायगड या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
गणपती देवा तूच मला हवा, तुझ्यासारखं व्हावं असं वाटतंय मला, हो वाटतंय मला. एक वर्षानु पाहुणा आईला, आईला गणपती माझ्या घराला. एक वर्षानु पाहुणा आईला, आईला गणपती माझ्या घराला.
गणपती देवा तूच मला हवा, तुझ्यासारखं व्हावं असं वाटतंय मला, हो वाटतंय मला. एक वर्षानु पाहुणा आईला, आईला गणपती माझ्या घराला. एक वर्षानु पाहुणा आईला, आईला गणपती माझ्या घराला.
गणरायाच्या आगमनापुरती आज हर्षून गेली धरती.
ढोल ताशाच्या ठेक्यावरती कसा डोलतोय देव गणपती.
तुझ्या पूजेला जास्वंद माळा वाहिल्यान तुला रे, वाहिल्यान तुला. एक वर्षानु पाहुणा आईला, आईला गणपती माझ्या घराला. एक वर्षानु पाहुणा आईला, आईला गणपती माझ्या घराला.
गणरायाचरणी एवढीच प्रार्थना करीन का आज माझ्या घरी सुद्धा 10 दिवसाचे गणपती आहेत आणि सर्व भाविकांना व माझ्या मित्रमंडळींना एक विनंती करीन का माझ्या घरी सुद्धा 10 दिवसाचे गणपती आहेत, तुम्ही दर्शनाला यावा, प्रसादाचा लाभ घ्यावा आणि गणपतींचा आशीर्वाद घेऊन जावा. आणि गणरायाला अजून एक प्रार्थना करीन का आज जगामध्ये आपण काय चालू आहे सर्व जागेवरती तुम्ही बघता, जे महिलांवर अत्याचार चालले आहेत, त्या गोष्टी चालल्या आहेत, त्या कुठं देवाला मी विनंती करतो कुठेतरी प्रशासनाला एक म्हणजे एक चांगली बुद्धी दे का कुठेतरी कायदा कानून असा झाला पाहिजे का लोक जे विचार करतात जे बिंदास, ते बिंदास न राहताना एक भीती निर्माण झाली पाहिजे. आणि ते भीतीपायीच आज आपले म्हणजे मी सुद्धा 3 मुलींचा बाप आहे, आपल्या मुली सुद्धा सुरक्षित राहतील किंवा लोकांच्या आई बहिणी कुठल्याही कोणीही असेल महिलांना एक सुरक्षा भेटेल या पद्धतीने प्रशासनाने काळजी घ्यायला पाहिजे या गोष्टीची. हीच गणरायाला मी म्हणजे माझी प्रार्थना करतो आणि सर्व गणेश भक्तांना माझ्या तर्फे गणेश जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा.
मला खूप आनंद होतोय का आमच्या घरी बाप्पा येतात. दरवर्षी आम्ही साजरा करतो. बाप्पा येतात आमच्या घरी 10 दिवसासाठी. मी सगळ्यांना निमंत्रण करतो का पप्पांची मित्रमंडळी दर्शन घ्या, प्रसादाचा लाभ घ्या आणि सगळी इथं यावं आणि प्रसादाचा लाभ घ्या.